Khuspe Sarkar blog. आज माझी मम्मी बनवणार आहे डोसे, कारण की आज संडे. तर चला आपण मम्मीला विचारूया काय काय लागतं आणि अजून पण काय काय बनवणार आहे. चला.
आज आहे रविवार, तर आज तर नाश्त्याला असं चमचमीत असं झालंच पाहिजे. तर शनिवारी मी आदल्या रात्रीच म्हणजे शनिवारीच मी सकाळी तांदूळ आणि उडदाची डाळ भिजत घातली होती. तर ही मी शनिवारी रात्रीच ह्याचं वाटण करून ठेवलं होतं. मी दोन ग्लास तांदूळ आणि अर्धा ग्लास उडदाची डाळ घेतली होती. ते ह्याचं वाटण मी रात्रीच बनवलेलं आहे. तर ह्याचं मी डोसे, इडली आणि उत्तप्पा बनवणार आहे. तर पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. तर हे बघा, मी खोबऱ्याची चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी मी एक ओला नारळ घेतला होता. तर इथे मी खोबरं बारीक केलं आहे. इथे घेतली आहे मी चणा डाळ, इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत पाच सात, इथे थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. तर मी ह्याचं बारीक एकत्र वाटण करणार आहे. तर मी फोडणीसाठी इथे मोहरी, कढीपत्ता आणि थोडंसं चवीनुसार मीठ घेतलं आहे. आणि आपल्याला उत्तप्पा बनवण्यासाठी मी थोडासा चिरलेला कांदा घेतला आहे. इथे टोमॅटो घेतला आहे चिरलेला, थोडीशी कोथिंबीर चिरलेली घेतली आहे. तर पुढ चला आपण पुढची रेसिपी सुरुवात करूया. तर हे बघा, मी असं हे वाटण तयार करून घेणार आहे. तर हे मी मिक्सरमध्ये खोबरं हे बारीक करून घेणार आहे. तर हे बघा, सगळं मी असं एकत्र बारीक करून घेतलं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी जास्त पातळ पण नाही बनवली आणि जास्त घट्ट पण अशी चटणी नाही बनवली. तर अशा प्रकारे हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी चणा डाळ, मिरची, को जराशी कोथिंबीर आणि ओलं खोबरं असं बारीक करून घेतलं आहे. तर चला आपण हे आता फोडणीला टाकूया. तर ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. तर चला आपण पुढची रेसिपी सुरुवात. तर अशा प्रकारे आपण इथे टोप घेतला आहे. तर टोप पण आपला गरम झाला आहे. तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते फोडणीला. तर इथे तुम्ही बघू शकता, मी ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. तर आपल्याला मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची आहे. तर हे बघा, इथे ह्या अशा थोड्याशा कढीपत्त्याचे आपल्याला बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर तेल पण आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर चला आपण फोडणी देऊया. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला फोडणी द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की आपण हे बॅटर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
तर हे बघा, आपली खोबऱ्याची चटणी रेडी आहे. तर अशा प्रमाणे ही आपली खोबऱ्याची चटणी झालेली आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण पहिल्या इडल्या काढून घेऊया. तर मी इथं ठेवलं आहे, इडलीला भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर माझ्याकडे हे अशा प्रकारे इडलीचं भांडं आहे. तर हे बघा, अशा प्रमाणे माझ्याकडे इडल्याचं भांडं आहे आणि हे छोट्या इडल्यांचं पण एक भांडं आहे. तर ह्याच्यामध्ये पण मी छोट्या छोट्या इडल्या काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या इडलीच्या भांड्याला अगोदर तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या ह्या इडल्या चिकटणार नाही भांड्याला. तर अशा प्रकारे मी हे सगळ्या असं भांड्यांना तेल लावून घेणार आहे अगोदर. आणि मी हे भांडे इथे ठेवून दिलं आहे. बघा, मी इथे छोट्या इडल्या करायला सुद्धा ठेवले आहे. तर त्याचप्रमाणे आपण हे असं झाकण ठेवूया. हे बघा, मी अशा प्रमाणे इथे मी उत्तप्पा बनवत आहे. तर ह्याच्यावरून इथे मी कांदा टाकते, टोमॅटो टाकत आहे आणि थोडीशी अशी कोथिंबीर आणि थोडीशी चिरलेली मिरची मी ह्याच्यावरून टाकणार आहे. तर अशा प्रकारे हे आपला उत्तप्पा मी बनवते आहे. मी कमीच ठेवलाय. बघा, वरून मी ते बारीक चिरलेली मिरची टाकते. तर हे बघा, अशा प्रकारे आपलं उत्तप्पा आपल्याला दोन्ही साईडला असा भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा प्रमाणे हे आपला उत्तप्पा रेडी झालेला आहे. तर बघू शकता प्रमाणे मी इथे अंडा डोसा बनवणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते. तर हे बघा, असं मी हे बॅटर पहिलं टाकून घेतलं आहे आणि त्याच्यावरून मी हे अंड टाकत आहे फोडलेलं. हे त्याच्यावरूनच आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे. तर त्याच्यावरती मी हे थोडंसं असं चवीनुसार मीठ टाकणार आहे.
थांब जरा. तर हे बघा, अशाप्रमाणे हे आपला खालची साईड भाजलेली आहे. असू दे. तर हे बघा, अशा प्रकारे हे आपला अंडा डोसा रेडी झालेला आहे. तर हे बघा, ह्याचप्रमाणे आपल्या इडल्या सुद्धा रेडी झालेल्या आहेत. तर हे बघा, अशाप्रमाणे हा इथे मी साधा डोसा बनवत आहे. हा आपला साधा डोसा रेडी आहे. ह्याप्रमाणे आपली डिश तयार झाली आहे. तर इथे आहे खोबऱ्याची चटणी, इथे आहे उत्तप्पा बनवला आहे. मी इथे मोठ्या इडल्या बनवल्या आहेत, इथे छोट्या इडल्या बनवल्या आहेत. इथे आहे अंडा डोसा आणि इथे आहे साधा डोसा. तर ह्याचप्रमाणे कशी वाटली रेसिपी तुम्हाला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.